घरगुती पनीर कसे तयार करायचे. घरी बनवलेले पनीर नेहमी हायजीन असते, हेल्दी असते. बाहेरून आणलेले पॅक पनीर कदाचित भेसळही असू शकते, शुद्ध दुधाचे नसू शकते, कदाचित ते सोयाबीनचेही असू शकते. त्यामुळे नेहमी घरगुती ताजे पनीर बनवा आणि आपल्या फॅमिलीला फिट आणि निरोगी ठेवण्यासाठी नेहमी हेल्दी खाऊ घाला. नमस्कार, रेड चिली रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी पनीर कसे करायचे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे 1.5 लिटर गाईचे दूध घेतलेले आहे. दूध आपल्याला गरम करत ठेवायचे आहे आणि ते छान उकळू द्यायचे आहे. दूध छान उकळलेले आहे. आता इथे आपल्याला एक लिंबू मोठ्या साईजचा कापून घ्यायचा आहे आणि आपण त्या लिंबाचा रस टाकणार आहोत. गॅस चालूच आहे. एकीकडे दूध उकळत आहे आपलं आणि आपल्याला त्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबू पिळताना लिंबातल्या बिया दुधामध्ये जाणार नाही, त्यामुळे मी इथे गाळणीचा वापर केलेला आहे. तुम्ही रस पूर्ण काढून घेतला आणि नंतर त्यामध्ये टाकला तरी चालेल. दूध फाटेपर्यंत आपल्याला थेंब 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 असं हळूहळू करून लिंबू टाकायचा आहे आणि दूध हलवत राहायचं आहे. आपला मीडियम फ्लेमवरती गॅस चालूच आहे. इथे मी एक पूर्ण लिंबू घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता दूध थोडं थोडं फाटायला लागलेलं आहे. दूध आपल्याला एकीकडे हलवत पण राहायचं आहे. दूध फाटायला लागले की आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. इथे मी पूर्ण एक लिंबू पूर्ण पिळून घेतलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता दूध आपलं फाटायला लागलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी, हे बघा, दूध फाटलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी वेगळं झालेलं आहे आणि पनीर वेगळं झालेलं आहे. अशा स्टेजला आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि 2 ते 3 वेळा अजून थोडं हलवत राहायचं आहे, जेणेकरून सर्व पनीर निघून जाईल. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही लिंबू सत्वही वापरू शकता. 1 चमचा लिंबू सत्व पाण्यामध्ये टाकून ते पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला हळूहळू हळूहळू दुधामध्ये दूध फाटेपर्यंत टाकायचं आहे. इथे आता पनीर तयार झालेलं आहे. आता आपण ते पाणी ड्रेन करून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीवरती मऊ सुती कपडा टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण सर्व पनीर टाकून घेणार आहोत आणि पाणी गाळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व पाणी वेगळं झालेलं आहे आणि पनीर वेगळं झालेलं आहे.
एवढं पाणी निघालं. हे पाणीही तुम्ही फेकून नका देऊ, हे पाणीही आपण वापरू शकतो. ह्यातले पाणी सर्व आपल्याला निथळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण हे बांधून ठेवणार आहोत. पूर्ण पाणी निथळल्यानंतर आपल्याला ते दाबून ठेवायचे आहे, जेणेकरून पूर्ण त्यातलं पाणी निघून जाईल. त्यासाठी मी इथे एक जाळीची ताटली घेतलेली आहे, त्यावरती पनीर ठेवून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला रुमाल त्यावरती टाकायचा आहे. यावरती आपण अशा पद्धतीने कपडा सेट केला तर ह्या पद्धतीने केल्यानंतर आपल्याला त्यावरती काहीतरी वजनदार अशी वस्तू ठेवायची आहे. इथे मी खलबत्ता ठेवलेला आहे. त्यावरती काहीही वजनदार अशी वस्तू आपल्याला ठेवायची आहे किंवा आपण कुकरही ठेवू शकतो. कुकरमध्ये पाणी भरून तो कुकरही आपण यावरती वजन म्हणून ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हे रात्रभर ठेवून द्यायचे आहे. हे पाणीही तुम्ही फेकून न देता त्याचाही आपल्याला वापर करायचा आहे. इथे आता आपण सकाळी बघूया आपलं पनीर कसं तयार झालं आहे. छान असं आपलं पनीर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. जाड पातळ थर तुम्ही जसा द्याल तसं पनीर तयार होईल. पाणी सगळं खाली गळून गेलेलं आहे. आता आपण पनीरचे पीस करून बघूया. एकदम सॉफ्ट असं पनीर झालेलं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही पनीर नक्की करून बघा. मार्केटमधल्या पनीरपेक्षा नक्कीच असे पनीर करा आणि स्वस्त खा आणि मस्त राहा. तुम्ही घरी पनीर बनवतात का तेही मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.